तुमचा पेन राहिलाय, पेन. काय करतो बिना पेनाचं तुम्ही? हा बुवाच आहे ना रे? गोरा आहे गोरा, माझा असतो तो. हो सचिन बुवा, हा हा याच्याकडे देतो, सागरकडे देतोय. झालं झालं, 0 मिनिटात करा, 0 मिनिटात. हा
असं का तिथे जायला मग कमी श्याम हे गावला फूट
हॅलो हॅलो, आवाज येतोय ना?
अर्धा खाऊया, अर्धा अर्धा.
हॅलो,
तिथे चहा प्यायले.
काय रे माईकला काय झालेलं? त्या बबड्यासारखा करीत हो. हा काय झालेलं काय? आणि रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हॅलो, ओ ओ बुवानू, तुम्हाला काय कीर्तन करायला बोलवलेलं? बसा बसा, तुम्हाला काय काम नाही. हा बुवाला काय कीर्तन करायला बोलवलं काय रे? हा काय साला म्हणजे बेवडा आहे पण केवढा आहे. हा माईकला वास येईपर्यंत. हा आता उद्या वॉशिंग पावडर निरमा पंख्या तुला पर्याय नाही रे काय? हा साला बेवडा आहे पण केवढा आहे. हा बुवा बुवा एवढा डिस्टर्ब झाला ना, डिस्टर्ब. हा त्याला आर्ची आणि परशामधला फरकच समजेना. हा बुवा दुसऱ्या बारीत, पहिल्या बारीत 90 होती, दुसऱ्या बारीत डायरेक्ट 1.5 क्वार्टर. हा आणि मला अरे काय मी तुम्हाला सांगतोय ना, सांगतोय मी काला आहे, मी काला आहे, डुकर आहे, वाघ आहे, काय रस्त्यावरची डांबर आहे. हा तुम्हाला काय करायचं? आता माझं लग्न झालं, सगळं झालं, अजून काय फरक पडलाय? हा अरे हा सोलकीचा डुकर आहे थोडी ना, त्याला दिडकीचा काढतोच हवा. हे काय 9 बॉलचा काय करील? हा इकडं तिकडं तोंड मारून गराटी बुवाशी बरोबरी होईल? हा हा सोलकीचा डुकर गराटी बुवा जाताना करून गेले तयार. हा ही ही तुमचं काम नाही बुवा, सचिन बुवा. आज काय झालं, बुवा बुवा सावध आलेला जरा, त्याला वाटलं शंकर देवाचा कार्यक्रम आहे. हा तर आज पार्वतीला काहीच भय नाही, पण हा शंकर आला ना चाल करून. हा म्हणून म्हणून बघा काय म्हणतो, राम नरेश सर्वान. हा आणि काय शिवनारायण चंद्रपॉल डोनाल्ड ट्रम्प. हा ता तरी मला गोरा होता ता बघ.
हा? आणि हा तेवढा मोठा सचिन तेंडुलकर, हा सचिन तेंडुलकर आज असा बॅलन्स गेला नाही, शून्यावर आउट. हा सुपला शॉट उडाला बुवा तुझा आज साप. म्हणून पवत्याचा विषय. आणि अरे दमा झाला का काय तुला? हा काय टीबी झाले, काय झालं काय मेलो? म्हणून पवत्याचा विषय. आता मला सांगा, श्याम उद्या भारी वाटणार ना युट्यूबला पडणार काय होईल तर रे? काय हा काटा काढील? मला म्हणतो गराटे होता काटा काढील. हा म्हणजे तू काटा काढणार आहेस? कोणाच्या भरला त्याला बोलवा. अरे काय करील हा करून करून? हा श्याम तुला फोन करून सांगेल की माझी बारी टाकू नको. हा माझ्या एका सुद्धा गाण्याची कटिंग द्यायला नाही आणि मला म्हणतो माझ्या ह्या गाण्याची कटिंग द्या, माझ्या त्या गाण्याची. अरे तू काय मास्तर आहेस आणि मी काय विद्यार्थी आहे तुझा प्रश्न सोडवीत बसायला? हा तू पोस्टात फक्त कोण आहे रे? लिपिक. तू पोस्टात पोस्ट मास्तर नव्हेस, तू लिपिक आहेस. हा तू मला प्रश्न विचारणार आणि मी तर सोड. माझ्या एका सुद्धा गाण्याचं कटिंग द्याला काय त्यानं? गवळणीची द्याला, गाण्याची द्याला, फक्त दुबळेश्वराचं आणि शंकराचं स्तवन गायलं तर फक्त माझं तेवढंच गाऊन दाखवलं, बरोबर आहे की नाही? आणि मी बुवाला पण म्हणालो की बुवा तुमची सुंदर स्तवन होती एवढं पण म्हणालो, तरी पण नाही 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 तुम्ही म्हणालो ना. असं ऐसा ऐसा बोलते का बुवा? हाँ तुम्हारा दारू पीने के बाद है ना तुमको कुछ समझ में नहीं आता है, याद नहीं रहता तुमको कुछ, नॉनसेन्स. हा म्हणून आता वर्षाचा 12 महिना म्हणतो मी शक्तितुरा करतो. हा आणि ह्या बुवांना म्हणतो काय कामं नाही. अरे म्हणजे लोककला मी वर्षभर करतो. हा तुम्हाला काय लोककला करणं म्हणजे काय वाईट आहे काय? हा आमचं सुद्धा कामधंदा सांभाळूनच करता. आता तुमची नोकरी तुम्हाला नाही झेपत. हा तुमची झाली आता मावशी. हा तुमचा सुपडा साफ झाला मागणं, लय जणांनी केला नाही. गेल्या वर्षी एकाने केला तर तू आता उगावलायस. हा आता मी केलाय तर कधी उगावशील काय माहित. पक्के तुला काय झालं रे? हा हा म्हणून अजून काय विषय बुवाचा? रामचंद्र घाणेकरांबरोबर आता मोठे शाहीर आहेत त्यांच्याबरोबर म्हणतो कार्यक्रम केलं. आता ह्याचे गुरुवर्य विठोबा साळवी यांच्याबरोबर मी पण कार्यक्रम केले. हा आणि मग मला काय मोठेपणा करायची गरज नाही. अरे कशा कशा तुझ्या बापसाबरोबर, त्याच्या बापसाबरोबर आणि काही जणांबरोबर गराटे बुवाने कार्यक्रम केला रे. तू पण तुला वय वर्ष आहे 40, माझ्या वडिलांनी नुकता शक्ती तुला केला 45 वर्ष. आणि शमना मेरे को शिकत आहे. हा आणि वर्ण शेवट काय म्हणतो मला, मी याला चुतिया म्हणू काय रे? हा अरे आज बाई तू, आज बाई तुम्ही पुरुष, बरोबर? मी पुरुषा, तू बाई. हा कोण आहे रे चुतिया?
हा साधा साधा म्हणजे आज हा कुठची देशीवर आहे बुवा. मी जर पहिली बारी केली नसती ना, आई शपथ सांगतो तुला, लोक ही पण नाही राहिली असती. आणि तू काय काय कीर्तन येऊन केलंस ना, शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणणारा म्हणतोस, पोवाडा म्हणतो पोवाडा, आणि काय चराट लावलंस. हा बघ मी कसं लावलं होतं, गाठोळी कशी लावली होती बघ. सचिन बुवा गेल्या वर्षी तुमच्या शिष्यांबरोबर पण लई बाऱ्या झाल्या, हा त्यांना पण पुरून उरलो. आणि मग ह्या शक्तीतुऱ्यात तुला पुरणारा म्हणतो मी एकटाच आहे. हा मग तुझं शिष्य काय शेपट्या घालून पळालं, हा तू एकटाच आहेस तो. आणि मग एवढं जर होतं, एवढं होतं तर वर्षभर तू होतास कुठं? 2-3 बाऱ्या माझ्याबरोबर कॅन्सल केलेस कशाला रे? म्हणून एकदा पोरा फिरव. हा लगाव लगाव, खाली चार लगाव, खाली चार लगाव, अभी खाली लगाव खाली. या भाडकाव बुवाची भाडखा बगाणी, म्हणून या भामट्याची फुकट गेली या वाणी. शेजारी पाजारी याला नाही कोण कुत्रा मानी, आणि मूत पिऊन हा बेवडा उगाच मोठ्या मोठ्या निशिरा तानी. म्हणून बुवा बुवा अजून काय म्हणाला बघा,
किती आले आहे?
आईच्या दुधाचे उपकार बुवा म्हणतात की फेडले पाहिजेत, बरोबर ना? बरोबर आहे की नाही? बुवा मी पुरुष श्रेष्ठ करायला आलोय, तुम्ही बाई श्रेष्ठ करा. आईच्या दुधाचे उपकार मला पण त्याची जाण आहे, कारण 9 महिने 9 दिवस मी पण त्या आईच्या उदरात आलोय, बरोबर ना? मी पण 9 दिवस 9 महिने आलोय बुवा. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आईचं स्वप्न होतं हे स्वराज्य निर्माण व्हावं, केलं ना पूर्ण? आता माझ्या आईने मला सांगितलं ना तू शक्ती तुरा कर, मी करतोय ना. हा बरोबर आहे की नाही रे? आता अजून काय करू? तुझी आई म्हणाली काय तुला माझ्या दुधाचा उपकार फेडलंच नाही, तू पोस्टात कामाला उगत लागलास?
काका तुझी आई असं म्हणाली, तू दूध नको पिऊ आता, तू दारू पी. हा? अरे गावठी पिऊन तुम्ही मला सांगणार, शाकण्या मिरवणार. हा नरे भाऊ, बरोबर आहे का नाही? परत वेळेला याला शाखा देशील. आला तिकडनं खेळात ना. हा याच्याकडे नाही शाखा नाही, काय नाही काय. हा इथं येणार, उगाच मजा मारून जाणार. हा पहिल्या बारी चांगला होता गुलाम, चांगला होता. त्या शंकराच्या तिथे मंदिरात बसून हा दारू प्यायला नसेल आता सांगा. काय बोलत होता, काय बोलत होता, लोकांना ऐकाय पण जाय नाही बुवा. म्हणून लक्ष्मणानं आणि म्हणतो अर्जुनानं, डुकरानं, शंकरानं, अरे सगळं मी आहे ना, मी सगळं मीच आहे, पण तू मान्य कर ना, मी टार्टिका आहे, मी सुपर्णखा आहे, तू पण मान्य कर बुवा. आणि म्हणून बुवाला पहिला कसा ठोका देतो बघ. ए शाबास, काय लावणार जोर हे शेमडा पोर, काय लावणार जोर हे शेमडा पोर, तुला खेळाया लावीन कराटे, तुझे खराबले खाल्लं पराठे, तुझे खराबले खाल्लं पराठे, आज तुझ्यावर चांगलाच चढलाय गराटे. बरोबर ना? तुझे खराबले खाल्लं पराठे, तुझे खराबले खाल्लं पराठे, आज तुझ्यावर चढलाय गराटे, तुझे खराबले खाल्लं
कराटे आज चढलाय तुझ्यावर कराटे, तुझे खराबले तुझे पराठे, आज चढलाय तुझ्यावर कराटे.
काय लावणार जोर हे शेमडा पोर, काय लावणार जोर हे शेमडा पोर, तुला खेळाया लावीन कराटे, तुला खेळाया लावीन कराटे.
खराबले तुझे कराटे, आज चांगला चढलाय गराटे गराटे, तुझ्या दालनात चढलंय गराटे.
सुशांत बुवा पालीचा तुला कसा काय गाटल, बरोबरी करताना सचिन बुवा तुझी हातवार फाटल. माझं प्रत्येक गाणं तुझ्या काळजाला बोचल. आणि मग आणि आज हा गराटे बुवा या मालगुंड गावामध्ये तुला उभ्या उभ्या न ठोकल. म्हणून एकच विषय देतो, एकच विषय देतो. चाललं असं कसं? मला तुम्ही प्रॉमिस केलं आहे, बारी संपल्यावर मला भेटल्याशिवाय जायचं नाही. हा, ज्ञानवंत मी आहे खरा, त्याच्या जीवावर हा मिरवितो तुरा. आज रापायचं तेवढं रा. ओ सचिन बुवा, तुमच्या बापाचा मीरबा, तुमच्या बापाचा मीरबा, आज तुमचा केलाय सुपडा साफ. तुमच्या बापाचा मीरबा आज तुमचा केलाय सुपडा साफ.
तुझ्या बापाचा वीर केलाय तुकडा, तुझ्या बापाचा वीर केलाय तुकडा,
ज्ञानीवंत मी आहे खरा, त्याच्या जीवावर मिरवितो तुरा. ज्ञानीवंत मी आहे खरा, त्याच्या जीवावर मिरवितो तुरा. आज रापायचं तेवढं रा, आज रापायचं तेवढं रा. तुझ्या बापाचा मीरबा, तुझ्या बापाचा मीरबा, तुझा केलाय सुपडा साफ. तुझ्या बापाचा मीरबा.
तुझा केलाय तुकडाचा, तुझ्या बापाचा वीर तुझा केलाय तुकडाचा, तुझ्या बापाचा वीर तुझा केलाय तुकडाचा.
आणि या ठिकाणी आजची जी दुबळेश्वर महादेव मंदिर देवस्थान यांनी आम्हाला जी सेवा सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी आरती घेतोय, बुवांना विनंती आरतीला या बुवा.
हॅलो.
ओ वाळू आरती ही ओवाळू आरती चरणी वाहिली काया लाविली लेकरास माया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. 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 ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली काया, लाविली लेकरास माया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
आत्मरूपाची बनवून ज्योती ओवाळी तो तुझला.
आत्मरूपाची बनवून ज्योती ओवाळी तो तुझला.
अहंकारचा धूप जाळिला, अहंकारचा धूप जाळिला तुझ्याच रे पाया, हे देवा तुझ्याच रे पाया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओवाळू आरती चरणी वाहिली काया, लाविली लेकरास माया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
हे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता, नायका मागणे हेची
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हो थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली काया, लाविली लेकरास माया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
देवा मजला गर्व नसावा, असेल तरी तो भंगोनी जावा. निंदा माझ्या मुखी नसावी, असेल तरी ती भ्रष्ट होऊन जावी. बोला श्री गणपती गजानन दुबळेश्वर महाराज की.
महाराज की जय. जय.